जीवन जगत असताना विचार शांतीचा असो वा क्रांतीचा, त्यातून जी ऊर्जा मिळते, शक्ती मिळते, ती जगण्याला सौंदर्य आणि लढण्याला सामर्थ्य देते. या संदर्भात एका चिमणीची गोष्ट अतिशय मार्मिक आहे. ती अशी आहे. आग लागल्यानंतर एक चिमणी शेजारच्या तळ्यावरून आपल्या चोचीत आणि पंखावर पाणी घेऊन आगीवर टाकीत होती. बऱ्याच वेळ तिचे हे पाणी शिंपडणे सुरू होते. बिचारी दमून ती एका झाडावर बसली होती. तिला तिथल्या कावळ्याने विचारले, तुझ्या चोचभर पाण्याने ती आग विझणार आहे का? चिमणीने उत्तर दिले, कावळ्या, हे खरे आहे, माझ्या चोचभर पाण्याने आग विझणार नाही, पण उद्या कोणी ह्या आगीचा इतिहास लिहायचे ठरवले तर माझे नाव आग लावणाऱ्यात नव्हे तर ते आग विझवणाऱ्यात असेल.